माझी उमेदवारी निलंगा, देवणी आणि शिरवानपाळ या भागाचा विकास करण्यासाठी आहे.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासोबत दत्ताभाऊ सूर्यवंशी चिंचोडीकर आहेत, जे की येणाऱ्या या आपल्या आगामी जी निवडणूक चालू आहेत सध्याच्या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये निलंगा मतदारसंघामधून त्यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे ए सी आणि त्यांचा जो प- मतपेटीवरला जो क्रमांक आहे तो दहा नंबर आहे. या निवडणुकीमध्ये असं समजलं जातं आहे की एकीकडे अ, अ, इथं जे आहे जवळजवळ तेरा उमेदवारांनी अ, आपलं नशीब या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आजमावत आहेत. या रणांगणामध्ये उतरलेला असताना प्रामुख्याने आपल्याकडे दोन पक्षाचा उल्लेख केला जातो, तो म्हणजे भाजपा आणि काँग्रेस. या दोन्ही पक्षाला जनता कंटाळलेली आहे, जनता त्यांच्यावरती नाराज आहे आणि असं असताना जनता आज एक तिसरा पर्याय म्हणून अपक्ष उमेदवाराकडे बघत आहे. आणि याच धर्तीवरती आपल्याकडे एक दत्ताभाऊच्या रूपाने एक असं नेतृत्व आहे जे की या सर्व प्रश्नांवरती उत्तर देणार नेतृत्व आहे. सर्वप्रथम दत्ताभाऊ, तुम्हाला खूप खूप धन्यवाद की आपण आप- आपल्या या कार्यक्रमामध्ये आल्याबद्दल.
नमस्कार. मी सर्व निलंगा आणि देवणी शिरवानपाळ या भागातील अ, सर्व मतदार बं बंधू भगिनींना माझा सप्रेम जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
भाऊ बघा, आता तुम्ही आता आता जवळजवळ आता प्रचार संपलेला आहे. गावगाव जे आपण प्रचार करतो त्या प्रचाराच्या भेटीमध्ये दरम्यान तुम्ही कित्येक गावामध्ये गेलेला आहात.
हं.
प्रत्येक समाजाच्या प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक घटकाशी तुम्ही भेटलेले आहात. शेतकरी असतील, महिला वर्ग असतील, वेगवेगळ्या समाजाचे दलित वर्ग असेल, खास करून अ, ज्या ह्या सगळ्यांना भेटल्यानंतर तुमच्यापुढे प्रामुख्याने कोणते प्रश्न आले की जे की आपल्या मतदारसंघामध्ये तुम्हाला भेडसावत आहेत आणि दिसलेले आहेत आणि लोकांकडून तुम्हाला ते विचारण्यात आलेले आहेत? कोणत्या प्रश्नाकडे तुम्ही खास करून कटाक्ष टाकसाल या ह्याच्यामध्ये?
आता सांगितलं तर अ, मतदारसंघामध्ये पूर्ण देशामध्ये महागाईचा जो प्रश्न आहे तो जनतेला भेडसावत आहे आणि निलंगा तालुक्यामध्ये जे अ, वंचित समाज आणि अ, या दोन्ही पक्षाला, अ, काँग्रेस आणि बी जे पीला कंटाळलेले लोक आहेत, अशा अ, मतदाराचा मी उमेदवार आहे आणि त्यांच्यासाठी मी ही उमेदवारी टाकलेली आहे. म्हणून मला जनतेने अ, भरपूर प्रतिसाद दिला आणि अ, मला निवडून येण्याचा भरवसा दिला आणि मी समाधानी आहे.
समज बघा, प्रामुख्याने खास करून शेतकरी वर्गासाठी समस्या आहे जो की अ, ज्यावरती बोललं जाते की खास करून शेतमालाला भाव नाही, तर याकडे कसं बघता तुम्ही? शेतमालाला योग्य भाव आहे की नाही हा जो प्रश्न आहे याकडे कसं बघता तुम्ही?
याकडे आपलं जर सरकार आलं किंवा आपल्या मताचं जर सरकार आलं तर आपण त्या समस्येवर अ, तोडगा काढू शकतो.
हम्म.
आपण तिथं गेल्यानंतरच तोडगा काढू शकतो ना.
बरोबर.
आपण तिथं गेलोच नाही आणि ह्या समस्यावर तोडगा आपण काढू शकत नाही.
हम्म, नक्की.
आणि काँग्रेस बी जे पी हे सरकार तर अ, त्यांनी पोट भरण्यासाठी हे सरकार चालवलं जात आहे आणि त्यांचे पोटं भरलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी समाजाला किंवा गोरगरीब जनतेला विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये अ, असं नमूद केलेलं आहे की तुम्ही विकलो तर ते तुम्हाला विकतील.
असा हा बाबासाहेबांचा संदेश आहे.
बघा, अ, तुम्ही सांगितलं नक्कीच तुम्ही तुमचा आवाज अ, जिंकून आल्यानंतर नक्कीच आवाज हा विधानसभेमध्ये नक्कीच मांडणार आहे आणि शेतकऱ्याच्या तर्फे तो असणार आहे. बाबासाहेबांचा तुम्ही उल्लेख केला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खास करून संविधान धोक्यात आहे असं एक वातावरण तयार झालं होतं, या याकडे कसं बघता तुम्ही? संविधान खरंच धोक्यात आहे की नाही?
बाबासाहेबांचा संविधान हे कुणीही त्याला हात लावू शकत नाही, कुणीही बदलू शकत नाही. त्याचे कलमामध्ये छेडछाड करू शकतात किंवा त्याची जी प्रतिमा आहे ते त्याची प्रतिमा कमी करू शकतात, त्याने कलम खोडू शकतात, पण मूळ ढाचा आहे त्या घटनेचा कुणीही मोडू शकत नाही आणि ते कुणीही त्याला हात लावू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात काय तर काँग्रेसने जो अपप्रचार केलेला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की संविधान धोक्यात आहे, तो फक्त अपप्रचार होता की खरंच संविधान धोक्यात होतं?
नाही, आता हे खरंच संविधान धोक्यात आहे.
हम्म.
त्याच्या कलमा पाय मोडल्यानंतर, हात मोडल्यानंतर माणसामध्ये काय राहतं, तसं घटनेतले जे कलम आहेत ते कमी केल्यानंतर मग त्या घटनेमध्ये काय राहतं, असा एक माझा समज आहे.
हम्म. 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 कोणत्या प्रश्नाकडे बघता, तुम्हाला काय वाटतंय प्रामुख्याने कोणते प्रश्न भेडसावतात की तुम्हाला वाटतं की संविधानामध्ये ह्या गोष्टीचा बदल केलेला आहे? कोणत्या प्रश्नाकडे विचार बघता?
दलित, मुस्लिम जे अल्पसंख्याक लोक आहेत अशा समाजाला खाली दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि ग श्रीमंत ते श्रीमंत होत आहेत आणि गरीब ते गरीब होत आहेत.
हम्म. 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 भरपूर खूप सारे प्रश्न आहेत अ, स- आपल्या मतदारसंघामध्ये बघितलं तर तुम्हाला गेल्या तर विकासाच्या नावावरती गप्पा गोष्टी केल्या जातात, खरंच तुम्हाला दिसला का विकास आपल्या या मतदारसंघामध्ये?
नाही, विकास फक्त बोलला जातो, विकास केला जात नाही.
हम्म. हम्म.
आता जे जे काँग्रेस बी जे पी आहे ही मतदारांना विकत घेतलं जातं, पण म मत माणसाला विकत घेऊ शकतात पण मत विकत घेऊ शकत नाही, हे माझी खात्रीपूर्वक सांगतो.
हम्म. हम्म. वाटेल तुम्हाला की आपला जो मतदार आहे एवढा सुजाण आणि सुशिक्षित आणि एवढा समजदार आहे की जो की अ, जे काही आपल्या मतदारसंघामध्ये जी जनता आहे मताला विकली जाणार नाही असं वाटतं तुम्हाला? पैसे न घेता मत होईल असं वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
नाही, काय ज्या ज्या माणसाच्या बुद्धीमध्ये थोडासा फ दारू पाजून हे करून ते बदल क करतात त्या माणसाच्या बुद्धीमध्ये, असे काही थोडेफार जाऊ शकतात, आमिषाला बळी पडू शकतात.
हम्म.
पण सत्तर टक्के सत्तर ऐंशी टक्के जे लोक आहेत ते विद्वान आहेत, हुशार आहेत आणि विचाराला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मानणारे आहेत.
हम्म. त्यामुळे ते बदलणार नाहीत असं
ब बदलणार नाही, कधीही बदलणार नाही.
येतील तुमच्या पाठीशी असं तुम्हाला विश्वास आहे?
हा माझा शंभर टक्के विश्वास आहे.
आहे विश्वास?
हा विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे.
आणखी कोणत्या कोणत्या समस्याकडे बघतात? आता काय आव्हान करणार आहे तुम्ही आपले जे मतदार वगैरे आहेत? बघा, येणाऱ्या काळामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अभयदादा साळुंके साहेब असतील, यांनी खूप महत्वाकांक्षी योजना आणलेल्या आहेत. संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा विचार करायला गेला तर त्यांनी सांगतात की संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या आपल्या सध्या जी नद्या आहेत त्या नद्यांना एकत्रित करण्याचं ते काम करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. अभयदादा साळुंके साहेबांना जर प्रामुख्याने प्रश्न केला की तुमच्या काय योजना आहेत, तर ते म्हणतात की आपल्या निलंगा मतदारसंघामध्ये मी एम I D C वगैरे आणणार आहे.
आपण जर निवडून आलात, जिंकून आलात तर आपल्या मतदारसंघाला काय भेटणार आहे?
मतदारसंघाला ही जर योजना आणायचं म्हणलं तर माणसं जे आहेत हे सगळं सर्व हे विश्व जे आहे सर्व माणसासाठी आहे, पैसा माणसासाठी आहे, योजना माणसासाठी आहे. पण आजचा माणूस हा काम करण्यापेक्षा भीक मागून खातो. यांच्याकडे स- माणसाकडे सरकारचं लक्ष नाही.
बेरोजगारीचा प्रश्न.
बेरोजगारीचा प्रश्न
करेक्ट. बेरोजगाराची संधी उपलब्ध करून द्या सर.
हा, भारत देश पुढे चाललाय पण भारत देशातली माणसं भीक मागून खातात, ही शोकांतिका आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि ऐंशी टक्के लोक राशन देतं सरकार, त्या राशन देतं म्हणजे ते गरीब आहेत म्हणून देतात.
नक्कीच.
मग हेच
याकडे कसं बघता तुम्ही? दुर्दैव आता जसं की येणाऱ्या काळामध्ये दहा किलो राशन, पाच किलो राशन मोफत म्हणून सरकार म्हणायला लागले, म्हणजे या जे जे आमिष दिले जाते, आमिष म्हणा किंवा मदत म्हणून काय बघता याच्याकडे? आमिष म्हणून बघता निवडणुकीच्या पुढे दिलेलं किंवा पाच वर्षामध्ये दिलेलं की मदत म्हणून म्हणता बघता तुम्ही?
आमिषच आहे ते, शंभर टक्के आमिष आहे.
हम्म हम्म
कुणाला दारू देणं, कुणाला जेवण देणं, कुणाला पैसे देणं हे आमिषच आहे, आमिषामध्येच मोडतं.
हम्म
हा, जे सरकारच्या सरकारच्या जे मतदाराच्या किंवा जनतेच्या हिताच्या योजना असतील किंवा वैयक्तिक विकासाच्या योजना असतील ते
हम्म व्हायला पाहिजे. मला सांगा, निलंगा शहरामध्ये कसं वाटतं तुम्हाला, वातावरण कसं आहे निलंगा शहराचं? जो बदल वगैरे आता विकासाच्या गोष्टीवरती गप्पा गोष्टी केल्या जातात, विकास झाला निलंगा शहरामध्ये?
विकास
प्रामुख्याने म्हटलं जाते की आम्ही नाही,
प्रामुख्याने विकास झालाच नाही. निलंगा तालुक्याचा विकास झाला नाही, निलंग्याच्या लोकांचा विकास झाला नाही. आणि मी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलो असताना इतका काँग्रेस आणि बी जे पीवर रोष आहे की ते दुसरा नेता हुडकण्याच्या परिस्थितीत आहे. ते मला स्वीकारतील हे माझा भरोसा आहे.
खास करून म्हणलं जाते की आंबेडकर साहेबांचं स्मारक वगैरे उभारू, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, अशा जे गप्पा केल्या जातात समाज समाजाला एक खुश करण्यासाठी, याकडे कसं तुम्ही बघता?
ही सर्व आमिषाचे लक्षण आहे.
हां.
बाबासाहेबांनी काय सांगितलं, माझे पुतळे उभारू नका,
हम्म
माझे का काहीच वाहवा करू नका, आणि तुम्ही जी माणसं आहेत जिवंत जिवंत माणसं आहेत त्यांचा अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याच्या बेरोजगाराचा प्रश्न आहे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म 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 चालते, आपण शेवटच्या प्रश्नाकडे येणार आहोत. या आजच्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपला निलंगा मतदारसंघातला जो मतदार आहे त्यांना काय आव्हान करणार तुम्ही, त्यांना काय सांगणार?
मतदार बंधूंना मी हेच आवाहन करणार आहे, या निलंगा तालुक्याला बदल करण्याची आवश्यकता आहे आणि परिवर्तन केल्याशिवाय, बदल केल्याशिवाय तुमचा बदल होणार नाही, हे मी प्रामुख्यानं सांगतो.
चालतंय मित्रांनो, आता आपण अ, द- दत्ताभाऊशी चर्चा केलेली आहे, ज्यांचा मतपेटीवरील क्रमांक आहे दहा नंबर आणि त्यांचं जे निवडणूक चिन्ह आहे ते ए सीचं चिन्ह आहे, अपक्ष उमेदवार म्हणून कूलर, ए सी कूलरचं चिन्ह आहे त्यांचं आणि मतपेटीवरला तो क्रमांक आहे तो दहा नंबरचा क्रमांक आहे.
कूलर, ए सी कूलर.
आणि आपल्याला खूप खूप अ, शुभेच्छा आपल्या या पुढील कार्यासाठी.
धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपल्या कार्यक्रमामध्ये आल्या आल्याबद्दल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.